Welcome to my channel. नमस्कार मैत्रिणींनो, आपण एका गुलाबी रंगाच्या ब्लाऊजवर कोणकोणत्या रंगाच्या साड्या नेसू शकतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुलाबी रंगाचा एखादा ब्लाऊज आपल्याकडे असतोच म्हणजे असतोच. खूप साऱ्या काठपदराच्या साड्या किंवा डिझायनर साड्यांवर मिळालेला ब्लाऊज पिसामधून आपण एक तरी गुलाबी ब्लाऊज खूप सारे पैसे घालून स्टिच करून घेतलेला असतो. तर मैत्रिणींनो, असा एखादा ऑलरेडी शिवलेला गुलाबी रंगाचा ब्लाऊज वापरून आपण 7 वेगवेगळे साडी लुक नक्कीच करू शकतो. त्यामुळे असा एखादा खास गुलाबी ब्लाऊज जर शिवून घेतला असेल तर आपण 7 वेगवेगळ्या रंगाच्या साडींवर तो नक्कीच घालू शकतो. तर मैत्रिणींनो, 7 वेगवेगळे ब्लाऊज शिवून घेण्याची आता गरज नाही आणि बऱ्याच साड्यांमध्ये गुलाबी रंगाचे काठ असतात किंवा गुलाबी रंगाची डिझाईन असते, तर त्या साड्यांवर सुद्धा आपण आपल्याकडे अगोदरच शिवलेला हा गुलाबी रंगाचा ब्लाऊज नक्कीच घालू शकतो. तर असा एकच छानसा गुलाबी ब्लाऊज तुम्ही नक्कीच शिवून घ्या आणि तो 7 वेगवेगळ्या साड्यांवर घाला आणि खूप सारे पैसे वाचवा. चला तर अशाच 7 रंगाच्या कोणकोणत्या साड्या आपण एकाच गुलाबी रंगाच्या ब्लाऊजवर घालू शकतो तर ते पाहूयात. पहिली साडी आहे निळ्या रंगाची साडी. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता, गुलाबी रंगाचा ब्लाऊज हा निळ्या रंगाच्या साडीवर किती छान दिसतोय. गुलाबी रंगाप्रमाणेच निळा रंगही हा खूप खुलवणारा आहे. त्यात दोन रंगांचं कॉम्बिनेशन जर केलं तर तुम्ही अतिशय आकर्षक दिसाल. निळ्या रंगाच्या साड्यांमध्ये सुद्धा खूप शेड असतात, त्यातील सर्व साड्यांवर गुलाबी रंगाचा ब्लाऊज मॅच होतो. तसेच गुलाबी रंगाचा ब्लाऊज निळ्या रंगाच्या काठपदर किंवा ब्रायडल साड्यांवर खूप छान दिसतात. जर तुमच्याकडे एखादी निळ्या रंगाची साडी असेल तर नक्की गुलाबी रंगाचा ब्लाऊज तुम्ही वेअर करून पहा, खूप छान लुक येईल. दुसरी साडी आहे पिवळ्या रंगाची साडी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पिवळ्या रंगाच्या साडीवर गुलाबी रंगाचा ब्लाऊज घालू शकता, खूप ट्रॅडिशनल लुक येईल. प्लेन जॉर्जेट साडी किंवा शिफॉन साडी किंवा कॉटन साडी असेल किंवा एखादी काठपदराची पिवळ्या रंगाची कोणत्याही साडीवर तुम्ही एम्ब्रॉयडरी केलेला ब्लाऊज किंवा प्रिंटेड गुलाबी रंगाचा ब्लाऊज घालू शकता. पिवळ्या आणि गुलाबी रंगाचे कॉम्बिनेशन हे खूप छान दिसते. मोस्टली लग्न समारंभामध्ये हळदीमध्ये पिवळ्या साड्या नेसल्या जातात, तेव्हा त्यावर तुम्ही एखादा डिझायनर गुलाबी रंगाचा ब्लाऊज घालू शकता. पिवळ्या रंगाच्या साडीवर गुलाबी रंगाचा ब्लाऊज घातल्यावर खूप छान असा पारंपरिक लुक येतो. तिसरी मॅचिंग साडी आहे हिरव्या रंगाची साडी. हिरव्या रंगाची साडी आणि गुलाबी रंगाचा ब्लाऊज यासारखं दुसरं कोणतंच सुंदर कॉम्बिनेशन नाही. आजकाल लग्न समारंभामध्ये ब्रायडल लुक आणि हे कॉम्बिनेशन खूप कॉमन आहे. त्यामुळे तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर गुलाबी ब्लाऊज त्यावर विअर करून छान हटके लुक करा. मोस्टली काठपदराच्या साड्यांवर असे गुलाबी रंगाचे ब्लाऊजच छान दिसतात. त्यामुळे डार्क गुलाबी रंगाचा ब्लाऊज तुम्ही डार्क किंवा लाईट ग्रीन कलरच्या साडीवर नक्कीच विअर करून पहा, खूप छान असा लुक तयार होईल.
चौथी मॅचिंग साडी आहे काळ्या रंगाची साडी. मोस्टली महाराष्ट्रीयन स्त्रिया संक्रांतीला काळी साडी नेसतात, तर त्यासोबत गुलाबी रंगाचा एम्ब्रॉयडरी केलेला ब्लाऊज नक्कीच वेअर करून पहा. काळ्या रंगाच्या साड्या ह्या खूप उठून दिसतात. तुम्ही डार्क गुलाबी किंवा लाईट गुलाबी रंगाचा ब्लाऊज त्यावर नक्कीच वेअर करू शकता, खूप छान लुक येईल. पाचवी साडी आहे ग्रे कलरची साडी. जर तुमच्याकडे एखादी ग्रे कलरची म्हणजेच राखाडी रंगाची साडी असेल तर त्यावर दुसऱ्या रंगाचा ब्लाऊज घालण्यापेक्षा तुम्ही गुलाबी रंगाचा ब्लाऊज घाला. राखाडी रंग हा खूप डल दिसतो, त्यामुळे जर राखाडी रंगाच्या साडीवर तुम्ही त्यावर डार्क गुलाबी रंगाचा ब्लाऊज घालून पहा, खूप स्टायलिश लुक येईल. सहावी मॅचिंग साडी आहे गोल्डन रंगाची साडी. आजकाल गोल्डन रंगाच्या साड्या मे बी नवरीसाठी घेतात. लग्न समारंभात गोल्डन रंगाच्या साड्या हटके आणि रॉयल लुक देतात, त्यामुळे अशा रंगाच्या साड्या खास करून नवरी मुलींच्या पसंतीत पडत आहेत. त्यामध्ये गोल्डन रंगाच्या साडीवर गुलाबी रंगाचा ब्लाऊज म्हणजे सोने पे सुहागच म्हणावे लागेल, जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. प्लेन साडी किंवा प्लेन सिल्कच्या साड्या, गोल्डन रंगाच्या साड्या किंवा कांजीवरम साडी असे गुलाबी ब्लाउजेस घालून येणाऱ्या समारंभात नक्कीच सुंदर लुक तुम्ही करून पहा. सातवी मॅचिंग साडी आहे गुलाबी रंगाची साडी. ज्यावेळी आपल्याला समारंभात जर हेवी आणि हटके लुक करायचा असतो तेव्हा गुलाबी रंगाच्या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्यापेक्षा गुलाबी रंगाचा ब्लाऊज घालून पहा, जो एक कंप्लीट लुक तयार होईल.